येत्या आठ ते दहा दिवसामध्ये या कर्मचाऱ्यांना सगळे हे बघून, पेपर बघून त्यांना आठ ते दहा दिवसांनी त्यांना त्यांना नोकरीला घेतल्याचे त्यांना अपॉइंटमेंट लेटर देतील. आणि ही फार महत्त्वाची गोष्ट आज इथे आज झालेली आहे. आहे ते खुश झाले आणि हे बऱ्याच दिवस पेंडिंग असलेला विषय हा निकालात निघाला. त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांचे सुद्धा घेतलेली मेहनत त्यांचं सुद्धा त्याचा निर्णय दिला. त्याचबरोबर बऱ्याच दिवसापासून आमच्या एक संत होऊन गेले, संत सावळाराम महाराजांचं स्मारक व्हावं, त्या स्मारकासाठी डी पी आर निर्देश त्यांनी त्यांचे जे अधिकारी होते त्यांना दिले आणि त्या काही दिवसात त्या जागेवर लवकरात लवकर आयुक्त हे विषय सत्तावीस गावामध्ये रखडत होता, तो म्हणजे सत्तावीस गावातील मराठी शाळा.
हा, तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव गजानन मांगरुळकर, संघर्ष समितीचा सरचिटणीस. आज आयुक्त महोदयाबरोबर सत्तावीस गावातील विविध प्रश्नाबाबत सखोल चर्चा झाली. त्याच्यामध्ये मुख्य प्रश्न होता जो सत्तावीस गावाचे ग्रामपंचायतमधून जे कर्मचारी कॉर्पोरेशनमध्ये घेतलेले आहेत त्यांना कायम करण्याचा प्रश्न प्रमुख होता आणि गेली कित्येक महिन्यापासून आम्ही या प्रश्न सोडवण्याकरता सरकारच्या आणि महापालिकेच्या प्रशासनाकडे मागे आहोत. तर आज तो निर्णय चांगल्या प्रकारे या ठिकाणी झालेला आहे असं मला वाटतं आहे. अभिजित दरेकर आले होते, त्यांच्या समक्ष आयुक्त महोदयाबरोबर बैठक झाली आणि त्यामध्ये येत्या पंधरा दिवसामध्ये हे जे चारशे नव्याण्णव कामगार आहेत त्या लोकांना महापालिकेत समाविष्ट करण्याची किंवा काय सेवेत कायम करण्याची प्रक्रिया येत्या आठ ते पंधरा दिवसामध्ये सुरू होईल असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याबद्दल आमचे सर्वच कर्मचारी तिथे उपस्थित होते आणि आम्ही स संघर्ष समितीचे सर्वपक्षीय संघर्ष समितीचे मान पदाधिकारी उपस्थित होतो. आमच्या समक्ष त्यांनी आम्हाला हा शब्द दिलेला आहे, म्हणजे येत्या पंधरा वीस दिवसामध्ये ही प्रक्रिया चालू होईल आणि काही कामगार तात्काळ या ठिकाणी सेवेत रुजू होतील असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचं या ठिकाणी आभार म्हणून प्रदर्शित करतो आणि आभार मानतो आहे. दुसरा प्रश्न या ठिकाणी घेतला गेला की सत्तावीस गावामध्ये जे वारकरी संप्रदाय आहे कित्येक गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी या भागामध्ये ज्यांनी वारकरी समाजाचं कार्य रुजवलं ते आमचे संत सावळाराम महाराज यांचा स्मारकाचा प्रश्न मागील दोन तीन वर्षापासून प्रलंबित होता. त्यासाठी शासनाने निधी निधीसुद्धा मंजूर केलेले आहे, परंतु प्रोसिजर व्हायचा जो अवधी लागतो, जो कालावधी लागला गेला आहे तो न लागता तात्काळ तो स्मारक त्या ठिकाणी उभा राहावा अशी आम्ही त्यांना विनंती केली होती आणि त्या आमच्या विनंतीला त्यांनी आज दुजोरा दिला आणि येत्या काही दिवसामध्येच ही प्रक्रिया ते सुरू करतील आणि संत सावळाराम महाराजांचं मोठं स्मारक या ठिकाणी उभं राहील असं स्पष्टपणे त्यांनी आज आजच्या सभेमध्ये आश्वासन दिलेलं आहे. तिसरा प्रश्न असा होता की एकोणीसशे त्र्याऐंशीपासूनच ज्या वेळी महापालिकेत ही गावं घेतली गेली सत्तावीस गावं, त्या दिवसापासूनच आरोग्यसेवा आणि शाळा, प्राथमिक शाळा जे झेड झेडपीच्या अंडरमध्ये होत्या त्या कॉर्पोरेशनमध्ये समा घ्याव्या आणि कॉर्पोरेशन ज्या सोयीसुविधा पुरवते त्या आमच्या सत्तावीस गावामध्ये पण पुरवाव्यात, शिक्षण असेल किंवा आरोग्य असेल, असं आम आम्ही अनेक दिवसापासून मागणी करत होतो आणि ती मागणीसुद्धा आज मान्य करण्यात आलेली आहे. आणि नजीकच्या काळामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसमोर या विषयावर चर्चा होऊन तो प्रश्नसुद्धा सोडवण्यात येईल असं सुद्धा आज आश्वासित करण्यात आलेलं आहे. आणि दुसरा प्रश्न असा झाला होता की आज जरी चारशे नव्याण्णव कामगार श सेवेत समाविष्ट होत असतील तरी सत्तावीस गावामध्ये जो तरुणांचा भरणा आहे, ज्यांना आज कुठल्याही परिस्थितीत नोकऱ्या नाहीत किंवा रोजगार नाही, आज जरी बाजू आजूबाजूला डेव्हलप झालेला असेल, इन्फ्रास्ट्रक्चर उभारला गेला असेल, तरी पण जो मुख्य रोजगाराचा प्रश्न आहे तो फार मोठा प्रश्न आहे आणि तो सुटावा त्या दृष्टिकोनातून आता या ठिकाणी चेन्नई पॅटर्नचा जो प्रपोजल चालू होतो किंवा योजना आली, त्या योजनेखाली जरी किमान आमच्या लोकांना, तरुणांना त्या ठिकाणी नोकरी मिळावी अशी आमची अपेक्षा होती आणि तशी आम्ही विनंती सन्माननीय खासदार साहेबांना केली होती. आणि त्या अनुषंगाने आज अभिजित दरेकर आले होते, त्यांच्यासमोर आम्ही तो प्रश्न ठेवला. आयुक्त महोदयाकडे त्यांच्या विचारणा केली आणि आज त्या दृष्टिकोनातून या तरुणांना त्या ठिकाणी रोग रोजगार मिळेल, संधी मिळेल असं सुद्धा आश्वासित करण्यात आलेलं आहे. की गेली कित्येक वर्षापासून दोन हजार पंधरापासून ही गावं समाविष्ट केल्यानंतर गावामध्ये आज आजूबाजूला जरी खूप मोठे रस्ते बन बनले असतील त्या सत्तावीस गावामध्ये, तरी जो अंतर्गत भाग आहे गावातला, त्या गा अंतर्गत भागामध्ये रस्ते, गटारे ची कामं अजून झालेली नाहीत हे मान्य करावं लागेल. परंतु आजच्या मीटिंगमध्ये ते सुद्धा आम्ही त्याच्यासमोर मांडले असताना या सत्तावीस गावामध्ये जी अंतर्गत कामं आहेत, रस्ते असतील, गटारे असतील, पाथवे असतील, ही सर्व कामे येत्या नजीकच्या काळामध्ये प्रायोरिटीने करण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला आज दिलेलं आहे. आणि मूळ प्रश्न टॅक्सचा आहे, जो मालमत्ता कराचा प्रश्न जो मागे एकनाथ शिंदे साहेबांनी जी आर काढून सोडवला होता, परंतु कॉर्पोरेशनने त्याचा व्यवस्थित चांगल्या प्रकारे समाचार घेतलेला दिसत नाही. ॲक्च्युली दहा पटीने जो कर वाढवलेला होता तो कमी करून तुम्ही टक्क्याने वाढवा असं आमची मागणी होती, परंतु त्या लोकांनी चोवीसपर्यंत जो टॅक्स कमी केला, त्याच्यानंतर पुन्हा चोवीस पंचवीसच्या वर्षामध्ये जुन्याच पद्धतीने म्हणजे जो दहा पटीने जो मागे वाढवला होता तोच कर त्यांनी पुन्हा आमच्यावर ला लादलेला आहे. तर तो कर अन्यायकारक आहे, पूर्वी होता आणि आजही आहे, म्हणून तो कर प्रामुख्याने कमी व्हायला पाहिजे आणि तो पटीने जो वाढवलेला आहे तो टक्क्याने वाढवा अशी आमची मागणी आहे. वाढवू नये असं आमचे म्हणणं नाही, पण दहा पट असेल, वीस पट असेल या पटीने वाढवा अशी आमची मागणी आहे आणि तो प्रश्नसुद्धा आम्ही त्यांच्यासमोर आज मांडलेला आहे.
झाली सर्वपक्षीय संघर्ष समितीची आज तुम्ही आलात, नक्की संघर्ष समिती कोणती आहे? तुम्ही आहात की ते आहेत? असली आहे कोण आहे, नकली कोण?
आमची जी संघर्ष समिती आहे ती जुनी संघर्ष समिती आहे. आमचे अध्यक्ष मागच्या पंधरा वर्षापासून गंगाराम शेलारच आहेत. त्याच्यामुळे आम्ही अध्यक्ष बदललं नाही. काही पदाधिकाऱ्यांनी नवीन संघटना स्थापनेचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे नवीन कोण आहे तुम्हाला माहिती आहे आणि जुने आज आम्ही ते आज काही येत नाही. या सत्तावीस गावाच्या कामासाठी नेहमीच आम्ही इथे येत असतो. त्याच्यामुळे लोकांचा विश्वास या आमच्या समितीवरती आहे. त्यामुळे लोकच उद्या सांगतील तुम्हाला जुनी कोण आहे नवीन कोण आहे.
त्या दिवशी कटआउट्स लावले गेले होते, ज्यामध्ये भिकारी, गुंडा असे शब्दांचा वापर करण्यात आला, डाकू महापालिकेसंदर्भात.
काय आता हे सगळं एकत्र काम आम्ही केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना जास्त माहीत असेल कोण पाकिटमार होता इथे, कोण कसा होता. त्याच्यामुळे आम्ही जे आहोत, जे काय चांगलं आहे त्याच्या बाजूने आहोत, विकासाच्या बाजूने आहोत आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चाललेले आहेत. तो आम्ही विचार केलेला नाही, कारण आमची समितीचं जी मिटिंग या बाबतीत चर्चा काय झालेली नाही आणि त्या दृष्टीने दोन लाखाचा किंवा तीन लाखाचा जे मोर्चा काढत असतील तर चांगली गोष्ट आहे, त्यांचा त्यांनी जमा करावं ना. मला आज असं मला वाटतं की अध्यक्ष पहिल्यांदाच इथे जाहीर सभेसाठी आले होते. मला वाटतं अपॉइंटमेंट त्यांची त्या लोकांनी काहीतरी दहा महिन्यापूर्वी केले. एवढा उशीर होण्याचं कारण काय, हा सर्व प्रश्न आहे. ते
बाहेरून म्हणजे बाहेरून त्यांना अध्यक्ष करावा लागला.
ते असं आमचं असं काही ठरत नसतं, कारण याच्या आधीसुद्धा राजाराम साळवी होते, याच्या आधी दिबा पाटील साहेब होते, गंगाराम शेलारसुद्धा सत्ताच्या गावांच्या बाहेर आहे. बाहेरचा का आतला याच्यापेक्षा वेळ कोण देणार आहे आणि या सत्तावीस गावांच्या जनतेची नाळ कोणाशी जोडलेली आहे. त्याच्यामुळे सत्तावीस गावांची जनता जी आहे, आज चारशे नव्याण्णव कामगार इथे आहेत, ते सगळे गावागावातील आहेत, ते सगळे नाराज आहेत त्या लोकांवरती. काय कारण आहे त्यांचं त्यांना विचारा तुम्ही.
Thank you.